जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांचे निलंबन करण्यात आल्यामुळे या विभागाचा अतिरिक्त पदभार महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांना देण्यात आला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी बुधवारी तसे आदेश काढले. महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा प्रकल्प अधिकारी प्रसाद मिरकले हे जिल्हा परिषदेमध्ये लकी ठरले आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार देण्यात आला होता. त्यानंतर केवळ 2च महिन्यात आता त्यांच्याकडे समाज कल्याण अधिकारी पदाचा पदभार, अतिरिक्त पदभार देण्यात आला आहे. पुणे विभागीय समाज कल्याण विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी मंगळवारी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांना निलंबित करण्यात येत असल्याचे आदेश जारी केले. जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी या पदावर लातूर जिल्हा परिषदेत कार्यरत असताना खमितकर यांच्या प्रशासकीय कामकाजातील विविध त्रुटी व शासकीय अधिकाऱ्यांशी अशोभनीय वर्तन याबाबत त्यांची सेवा समाप्ती करण्याबाबत शासनास प्रस्तावित करण्यात आल्याचे आयुक्त बकोरिया यांनी जारी केलेल्या आदेशात स्पष्ट केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.